परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीचे व पुतळ्याचे उद्या मालेगाव शहरात आगमन होत आहे. आज सकाळीच माननीय श्री विक्रमजी देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी एस पी ऑफिसला मीटिंग घेतली आणि तिथं सर्व पुतळ्याचे जो काही मार्ग आहे कार्यक्रमाचा, भव्य मिरवणुकीचा, त्या मार्गाची संपूर्ण माहिती घेतली. या माहितीमध्ये त्यांनी सर्व नियोजनाचा आढावा घेतला आणि आता संध्याकाळी साडेसात वाजता ते मार्गाची संपूर्ण प्रत्यक्षात पाहणी करणार आहे. यावेळी माननीय श्री अनिकेत भारती साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव, श्री तेगबीर सं सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक शहर विभाग, श्री सूरज गंगा सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग आणि श्री राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक छावणी आदी नी या सर्व गोष्टींची माहिती इतंभूत घेतलेली आहे. दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी भव्य अशी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गिरणा पूलवरील आहे तिथून तर आपल्या प्रवेशद्वार त्या ठिकाणापासून तर आपल्या एकात्मता चौकामध्ये एकात्मता चौकापर्यंत नियोजित पुतळ्याच्या दिगा ठिकाणी ही भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. आणि या भव्य अशा मिरवणुकीच्या वेळेस अनेक प्रकारच्या संघटनांनी विविध नियोजन आपापल्या हातामध्ये घेतलेलं आहे. जसे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यातर्फे लाडू वाटपचा कार्यक्रम आहे. त्यानंतर अमोलजी मोरे यांनी दहा डीजेंची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर रिपब्लिकन सेनेकडून राकेश मोरे यांनी तर दहा डीजेंची व्यवस्था केलेली आहे आणि रिपब्लिकन सेनेकडून एक हजार चिवड्याचे पाकिट आणि दहा हजार पाणी बॉटल वाटप याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि त्या मार्गावरून तिथून सत्तावीस तारखेला पुतळ्याचं भव्य अशी मिरवणूक निघणार आहे सकाळी अकरा वाजता आणि तीन वाजता ती आपल्या एकात्मता चौकामध्ये मिरवणूक विसर्जित होणार आहे. त्यानंतर पूर्णाकृती पुतळा जो आहे त्याची स्थापना तिथे करण्यात येणार आहे. आणि तदनंतर जो काही सत्तावीस तारीख मंगळवारी हा कार्यक्रम दिलेला आहे, त्यानंतर एकोणतीस तारखेच्यासाठी जे सभामंडप आणि भोजन व्यवस्था केलेली आहे त्या जागेचं नियोजन बघण्यासाठी तिथे सर्व माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब हे कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच, मिरवणुकीत सुरुवातीपासूनच असतील आणि तिथून त्यानंतर ते त्यांच्यासोबत तिथे त्या कार्यक्रमाची पाहणीचा जो काही कार्यक्रम आहे ते केलेला आहे. सत्तावीस तारखेला दुपारी तीन नंतर सर्व भदंत जे संपूर्ण भारतातून आलेले आहेत त्यांच्या हस्ते मूर्तीचे मूर्तीचे जे आहे तिथे स्थानबद्ध केली जाणार आहे. पुढील माहिती मी
वीस वर्षापासूनचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भात पूर्ण समाजाची या विषयाकडे लक्ष लागलेलं होतं. तो दिवस आज आमचा संपलेला आहे. एकोणतीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विराजमान मालेगाव शहरात होऊन जाणार आहे. आम्ही सर्व समाजाच्या वतीने अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातून, भारतातून जे भंतेजी येत आहेत त्या भंतेजींच्या भंतेजींना सोबत घेऊन पूर्ण मालेगाव शहरातील तमाम वार्डामध्ये आम्ही जाऊन त्यांची रॅली काढणार आहोत आणि पूर्ण समाजाला विनंती करतो, आम्ही समाजाला हात जोडून सगळ्यांनी सगळ्या घटकांना सांगतो की या दिवशी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. सगळं पोलीस प्रशासनाला मदत करायची आहे. आपण सगळे लोक तनमन धनाने इथे उभं राहायचं आहे. आपला कार्यक्रम आहे, आपण या कार्यक्रमाची शान शोभा वाढवायची आहे. एवढंच बोलतो, माझे शब्द संपतो.
दादा.
मालेगाव शहराची शोभा वाढवणारा असा हा पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मालेगावचा हा पुतळा कुठे बनवला गेला, किती फुटी पुतळा असणार आहे, कशाचा, कुठल्या मेटलमध्ये, कुठल्या धातूमध्ये बनवला आहे आणि तो कसा आणणार आहोत आपण, त्याबद्दल जरा माहिती द्या आणि कोणी बनवला?
पुतळ्याचे शिल्पकार जे आहेत, ज्यांनी आधीच आपल्या मालेगाव नगरीमध्ये महात्मा ज्योतिबाजी फुले आणि महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यांनी बनवलेला आहे, असे अंधेरीचे शिल्पकार शिरगावकर यां यांनी तो पुतळा बनवलेला आहे. पुतळा हा पंचधातूमध्ये आहे. पुतळा जे कर्नाटकच्या पार्लमेंट कर्ला कर्नाटकच्या असेंब्लीजवळ जो पुतळा आहे डॉक्टर महामानव डॉक्टर आंबेडकरांचा, त्याची प्रतिकृती ही बनवलेली आहे. आणि हा पुतळा साधारणतः साडेबाराशे किलोग्रॅमचा आहे. या पुतळ्याची उंची साधारणतः साडेबारा फूट आहे. हा पुतळा आज अंधेरी मुंबईहून इथून निघालेला आहे. या पुतळ्यासोबत एक क्ले मॉडेल देखील, म्हणजे त्याची प्रतिकृती ज्याच्यापासून हा पुतळा तयार झालेला आहे, अशा दोन मोठ्या वाहनांमध्ये हा पुतळा मुंबईहून येत आहे. त्याचं आगमन साधारणतः सत्तावीस तारखेला उद्या सकाळी मालेगाव नगरीमध्ये होणार आहे. त्याचं भव्य स्वागत महा छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार इथनं भव्य स्वागत होऊन त्याची मोठी मिरवणूक मालेगाव नगरीमध्ये निघणार आहे.
याचं अनावरण कोण करणार आहे आणि कशा पद्धतीने याचं धार्मिक विधी काय करून हा पुतळा स्थानापन्न होणार आहे?
याचं संपूर्ण या पुतळ्याची धार्मिक जी विधी आहे ती बुद्ध पद्धतीने होणार आहे. यासाठी अखिल भारतीय भिक्षू संघाचे प्रशिक्षणाचे जे प्रमुख आहेत, अतिशय नावाजलेले भिक्षू प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर खेमो धम्मो धम्म महाथेरो यांच्या भिक्षू संघाच्या यांच्या आधिपत्याखाली या पुतळ्याचे विधिवत बौद्ध पद्धतीने पूजा होऊन याचा लोकार्पण सोहळा हा नामदार माननीय दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते याचा लोकार्पण सोहळा एकोणतीस तारखेला साधारणतः सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मालेगाव नगरीमध्ये होणार आहे.
धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा,
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ए बेटा, ए छोटू.